यांना मानाचा जय महाराष्ट्र. अजून गरम व्हायला खूप वेळ आहे, गडबड करू नका, शांत शिस्तीन जाऊ जरा. ब्रह्मलीन गुरुवी संत कुसरकर महाराज तसेच मठाधिकारी ज्ञानेश्वर महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये आज प्रचार दरम्यान शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मला आज या ठिकाणी राणा कुटुंबाची माती करण्यासाठी इथं पाठवलं. आजच्या आपल्या या सभेला उपस्थित असलेल्या या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात मंत्रिमंडळामध्ये ज्यांनी दबदबा निर्माण केला अशा आमच्या मोठ्या भगिनी यशोमतीताई ठाकूर, राणाला मुळासकट उपसून टाकण्यासाठी आपले उमेदवार उभे असलेले बळवंत भाऊ वानखडे, या ठिकाणी या जिल्ह्याचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख सुधीर भाऊ सूर्यवंशी, जिल्हा प्रमुख सुनील भाऊ खराडे, माजी आमदार अनंत गुटे, माजी खासदार अनंत गुटे, माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख मनीषाताई ठोंबरे आणि बोलता बोलता राहून गेलं ज्यांनी या अमरावती जिल्ह्यामध्ये शिवसेना जोरात अशी रवली गेली. शिवसेनेचं बी या अमरावती जिल्ह्याच्या कान्याकोपऱ्यात रवलं गेलं आणि शिवसेना उभी केली, तिचं नाव केलं, मोठं झाड केलं असे संजय भाऊ बंड यांनाही नतमस्तक होऊन या ठिकाणी प्रीतीताई बंड भविष्यात त्यांची गादी चालवणारी, भविष्यात ती आमदार म्हणून त्यांना पाठवायचं आहे. जिल्हा प्रमुख ज्योतिताई अवघड, आसावलीताई देशमुख, आशिष भाऊ धर्माडे, सुनील भाऊ डिके, अंकुश आवाटकर, सुधाकर घाटसाळे, कांचना घाडगे गावंडे. कारण काय माहितीये का, नाही नाही आदरणीय नाही आहे, काय काय माहितीये का, एखादा वरिष्ठ नेता आल्यानंतर आपल्या पदाधिकाऱ्याची नावं घेतली पाहिजे, कारण तीच त्यांच्या पाठीवरती थाप आहे.
त्याच्यामुळे त्यांची नावं घेणं अत्यंत गरजेचं आहे. 2 मिनिटं वेळ काढा रे, इथे येऊन बसा की स्वतंत्र पत्रिका पाठवायची. आता सर्व महिला आघाडी पदाधिकारी कार्यकर्ते शिवसेने झाली का रे बाबा नाव आणि काय राहिले? आणि तुझं राहिले की नाव याचं घ्यायला लागते का? ज्यांनी आजची सभा लावली, कार्यक्रम घेतला आणि कोळी समाजाचा आवाज बुलंद करण्याचं काम केलं, हे आपला फकड्या शरद कोळीचा. आता बास करतो नाव, एवढ्या चिठ्ठ्या दिली त्या काही खरं नाही. आता कुठल्या कुठल्या घ्यायच्या ताई? आता वेळ काढा 5-10 मिनिटं. खरं तर आजची सभा 5-10 हजाराची घ्यायला पाहिजे होती. मला जर तुम्ही नियोजन सांगितलं असतं या नवनीत राणाचा आर पारच करून टाकलं असतं. या सभेला उपस्थित असलेले सर्व कोळी समाजाचे युवक, भगिनी, वडीलधारी सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र, जय वाल्मिकी. कोळ्यानं सिद्धूर आहे का? सिद्धूर आहे का? विकला गेलो. सिद्धूर आहे का? का हातपट्टी हाणून आला आहे ना? या सभेला नवनीत राणापर्यंत पोहोचवण्यासाठी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, आपणालाही कडक उद्धव साहेबांच्या शिवसैनिकांचा जय महाराष्ट्र. मला कोळी समाज बांधवांना सांगायचं आहे, थोड्या वेळ निवडणूक जरा बाजूला ठेवूया. बऱ्यापैकी सगळ्यांना माहित असेल, या राज्याचा पक्ष फोड्या, या राज्यातला पक्ष फोड्या देवेंद्र फडणवीस यांनी कोळी समाजाच्या अनात माती घालण्याचं काम केलं. या देवेंद्र फडणवीसांनी आपल्याच काय चंगूमंगूला हाताशी धरून या कोळी समाजाच्या आया बहिणीच्या आणि युवकांच्या ताटात माती टाकण्याचं काम केलं, चुलीत पाणी ओतण्याचं काम केलं, घरदार उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. हे फक्त भाजपनं केलंय. अरे इलेक्शन घाला चुलीत, मी इलेक्शनसाठी नाही आलो, समाजाचा मेळावा आहे, काहीतरी तुम्हाला खरं सांगण्यासाठी इथं आलोय. कारण आपल्या समाजामध्ये बरेचशाच काही डोक्याशी गंज लागलेला आहे.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, याच देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रातल्या कोळी समाज बांधवांचा मुंबईला चुनाभट्टीला मेळावा घेतला होता. पत्रकार बंधू, मी काय म्हणतोय, तुम्ही राव त्या भाजपवाल्याचं काय नसताना 2-2 किलोमीटरच्या बातम्या छापताय. आमचं पण जरा छापा की, समाज कसा खवळलाय, कसा शिव्या देतोय, असं लिहित जावं ना जरा राव. कोणी आमच्या फाटक्या तुटक्या पाठीमागे उभा राहायचं? या देवेंद्र फडणवीसांनी आणि भाजपनं चुनाभट्टीला मुंबईला मेळावा घेतला, 10 लाख कोळी समाजाचा मेळावा झाला आणि त्या पक्ष फोड्यानं सांगितलं देवेंद्र फडणवीसांनी, ताई सत्ता येण्याचे भाजपचं कारण खरं सांगतो तुम्हाला, या महाराष्ट्रातला कोळी आहे. या महाराष्ट्रात 90 लाख कोळी समाज आहे आणि 90 लाख कोळी समाजाच्या अनात माती कालवलं, फसवलं समाजाला. आणि त्यांनी त्यावेळेस सांगितलं, एक वेळेस आम्हाला मतदान करा, सत्ता आल्यानंतर एका महिन्यामध्ये सर सगळं महादेव कोळीचं दाखला देतो, प्रमाणपत्र देतो, एसटीचे दाखले देतो असं सांगण्यात आलं होतं. अरे एक महिना 10 वर्ष होऊन गेलं, 10 वर्ष होऊन गेलं, कुणी आपल्याला विचारलं नाही, कुणी आपल्याला खाल्लं नाही मित्रांनो. अरे ही जरांगे पाटील जेव्हा मराठा समाज बांधवांचा प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरला त्यावेळेस सगळ्या महाराष्ट्रातली यंत्रणा रस्त्यावर उतरली होती, सगळ्या महाराष्ट्रातला अधिकारी त्यांच्या अवतीभोवती होतं. मग जर तुम्ही ते आमचे मोठे भाव आहेत, त्यांची ताकद आहे राज्यामध्ये, म्हणून तुम्ही त्यांच्या सोबत जाता, म्हणून तुमचे त्यांचा प्रश्न ऐकता, मग तुम्हाला आम्ही काय कमी वाटतो का? या महाराष्ट्रात कोळ्यांची देखील कमी संख्येने 90 लाखाच्या पुढे आम्ही आहोत, लक्षात ठेवा. अरे ज्या फडणवीसांनी कोळी समाजाला फसवलं आणि फसवणूक करून जी सत्य त्याला फडणवीस, तुला सत्तेतून खाली खेचण्यासाठी हीच कोळी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची चाहूल या अमरावतीतून करणार आहोत. लगा कोळी कसलं रे, मला काय कळेना, काय काय भानगड काही नाही तुमची. लगा गच बॉयलर कोंबड्याचे 2-3 पिसा घालून आला वाटतं. या अशा मसनी आपल्या गंजले त्या, म्हणून प्रॉब्लेम आहे. मला तुम्हाला एवढंच सांगायचं, अरे ज्या वेळेस आपल्या मुलं बहीण, आपली ताई, आपला भाऊ सर्व्हिसला लागला आणि जातीच्या दाखल्यासाठी त्याला काढून टाकण्यात आला, त्यावेळेस त्या मुलांना आत्महत्या केली, त्याच्या आपली बहीण विधवा झाली. आपली बहीण विधवा करण्याचं काम या भाजपनं केलेलं आहे. आपली बहीण विधवा, मला काल कुणीतरी सांगितलं त्या नवनीत राणाकर 2-4 कोळ्याचे पोर आहेत, पण नवनीत अक्काला माहित नाही अजून कोळ्याचा हिसका कसा आहे. अक्काकडे परत जाऊ जरा, थोडं समाजाकडे घेतो, अक्काकडे परत जायचं आहे ताई. ए मी भाषण नाही करत, मी भाषण करत नाहीये. आपणाला देवेंद्र फडणवीस आणि भाजपनं आपल्या कोळ्यांच्या पोराच्या अनाथ माती कालवली आहे, आपली घरदारं उद्ध्वस्त केली, ते आपली फसवणूक केली आहे. लक्षात ठेवा, आजपर्यंत आपला प्रश्न चालू होता, ठीक आहे, पण एवढी मोठी फसवणूक आपली कधीच झाली नाही. पण ताई, माझी तुम्हाला एक विनंती आहे, आज या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवाराला महाविकास आघाडी, शिवसेना, राष्ट्रवादी म्हणून आपण पाठिंबा देतोय, या जिल्ह्यातील सर्व कोळी समाज बांधव पाठिंबा देतोय, परंतु ताई आपला खासदार निवडून आल्यानंतर आपण परत मंत्री झाल्यानंतर ताई आमच्या कोळी समाजाचा प्रश्न प्राधान्याने पहिला प्रश्न असला पाहिजे, ते तुम्ही मार्गी लावला पाहिजे. आम्ही प्रचार करायला आलो याचा अर्थ ताई आम्ही तुमची बाजू नाही घेणार, तुम्ही आमचा प्रश्न मार्गी लावला पाहिजे, ती तुमची जबाबदारी आहे. आहे का नाही? मग ताईच्या सोबत जायचं का नाही? खासदारला निवडून द्यायचं का नाही? आज मी अमरावती जिल्ह्याच्या सर्व कोळी समाज बांधवांच्या वतीनं बिनशर्त यशोमतीताई ठाकूरांना आणि इथल्या उमेदवाराला कोळी समाजाचा पाठिंबा जाहीर करत आहे. त्याचबरोबर ताई आपण म्हणालात मागा आमदार, मी म्हणतोय आजचे खासदार आहेत ते, आपल्या या खासदारांना पण आपण सांगावं, इथून पुढच्या काळामध्ये ताई आमचा समाज खूप गरीब आहे, आमची पोरं जरा खूप आगाव असतात, रोज लपडी करतात, उठाठेव करत असतात.
मला या ठिकाणी अमोलला आपलं खूप काही कौतुक केलं. 4-8 दिवस झालं मला फोन करून सांगतोय, ताई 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 ताई, तुमची माझी ही पहिलीच भेट आहे, पण ताई ज्या वेळेस एखादा कार्यकर्ता एवढी आपुलकीनं आपली तुमची बाजू मांडतोय, तुमचं कौतुक करतोय, यार ते नक्कीच तुमचं चांगलं काम आहे. मी फक्त तुम्हाला एकच शब्द देतो ताई, आमची कोळ्याची पोरं जरा आगाव असतात, त्यांना काही पैशाची लवकर मदत करू नका, पण पोलीस स्टेशनची तेवढी नक्की करा. ज्या ज्या ठिकाणी आमचं पोरगं पोलीस स्टेशनला जाईल त्याच्यावर गुन्हे दाखल होईल, चुकीची घटना घडेल त्यावेळेस तुम्ही ठाम मांडून स्वतः पोलीस स्टेशनला जा एकदा ताई, बघा समाज कशा डोक्यावर घेईल, परत कधीच खाली ठेवणार नाही. आता बस की आपलं कौतुक, आता जरा अक्काकडे जाऊ आपण. अक्काला ठेवू थांबा. काय करू ताई, आमची मोठी बहीण लय आगाव आहे हो. आम्हाला माहितच नाही आमची बहीण एवढी आगाव आहे, अशी निघल. अगं अक्काबाई, कसं करायचं तुझं आता? अगं तू स्वतःच्या नवऱ्याला धोका दिला, विश्वासच बसत नाही. पत्रकार आहे ना तासून तुम्ही, कारण काय चाव्या कोणाला पण येते तेव्हा काय भरवसा राहिला नाही. सध्याचं सरकार लय डेंजर आहे. पक्षाला आले, ते आमदाराला आलं, खासदाराला आलं, मंत्र्याला आलं, सामाजिक कार्यकर्त्याला आलं, पोलिसांना आलं, पत्रकारांना आलं, सगळ्याच्या वाचत बसले आता. खूप वाईट परिस्थिती झाली. अरे आमची बहीण मोठी नवनीत अक्का, अहो तुम्ही करून करून काय केलं, स्वतःच्या नवऱ्याला धोका दिला, अरे स्वतःच्याच पक्षाला धोका दिला नवनीत अक्का, आणि मुळू मुळू रडायचं सोंग करता का हिडू काढायला लावून दुसऱ्याला, आणि मिठी मारताय दनादन दनादन. अहो मिठी मारायची होती नवनीत अक्का तर आतल्या खोलीत मारायची, चार चौकात हिडू काढून कशाला मारली? तुम्ही आमच्या डोळ्यात बोट घालायचं काम करताय, चटणी टाकायचं काम करताय, आम्हाला येड्यात काढायचं काम करताय, आम्हाला काय कळत नाही का तुमचं काय चाललंय? आणि हे सगळं का केलं माहितीये का? फक्त देवेंद्र फडणवीसाचं ऐकून केलंय तुम्ही. मी काय म्हणतोय, कधी आपल्या त्या राणाचं पण असं ऐकलं असतं तर किती बरं झालं असतं, दुसऱ्याचं कशाला ऐकावं? कळतंय का तुम्हाला मी बोललेलं? भाषा वेगळी आहे का? नक्की कळतंय? नवनीत राणा म्हणाल्या, हनुमान चाळीसा, हनुमान चाळीसा. अगं.
अक्का, तुला हनुमान चालीसा जर एवढा म्हणायचा नाद आहे, एवढा तुला पुळका आहे, नवनीत अक्का, अगं मातोश्रीकडे कशाला जाती बाया? ती आग आहे आग. कधी बुजवून टाकेल तुला खालना वरनं कळणार पण नाही. नवनीत अक्का, तुला एवढा नाद आहे हनुमान चालीसा म्हणायचा, आणि अजून काय म्हणते, उद्धव साहेबांच्या दम नाही, उद्धव साहेबांच्या दम नाही. ए नवनीत अक्का, उद्धव ठाकरेंचा दम बघायला जाऊ नको. अगं कधी तुझ्या तीन तेरा वाटलं झालेलं कळणार नाही. अगं आमचा एकच वाघ जेव्हा रस्त्यावर उतरला, तू जेव्हा मातोश्रीकडे चाल करून जात होती त्यावेळेस आमचा युवा सेनेचा फकड्यावरून सरदेसाई लांब लचक 7 फूट काजरासारखं हत्यार जेव्हा बाहेर पडलं तर तुझी टराटरा फाटली होती, पळती वेळ थोडी झालते. आणि थोबाड सांभाळून बोलायचं. भाजपच्या आणि मिंड्यानी गद्दार सत्तेच्या जीवावर मस्ती करायची नाही, माज दाखवायचं नाही, ती पण शिवसेने पुढे. रोज बाप बदलणारे अवलाद 6 महिन्या वर्षाखाली म्हणते शरद पवार माझा बाप होता. तुझा बाप शरद पवार होता आणि नरेंद्र मोदी कधी घरी आला होता? अवघड आहे आईच्या गावात. अरे किती बाप करते, तुला काही लाज वाटत नाही का? काय वाटत असेल त्या आईला बापाला? आणि या दोन्ही राणांना सांगतोय, ते दुसरा राणा कुठल्या मतदारसंघात उभारलाय? चाईवर त्याच्या काय चालत नाही, बिनकामाचं असून अर्थ नसून खोळांबा. कुठल्या मतदारसंघात ना? मी आज सांगतोय, बडनेरा मतदारसंघातल्या राणाची माती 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 करणार तोपर्यंत शरद कोळी इथनं जाणार नाही. आणि कोळ्यानं तुम्हाला सांगतोय, तुम्ही जाती कोळ्याच्या जातीच्या अवलादीचं असाल तर पेटून उठाल. ताईने सांगितलं ना, ज्यावेळेस कोळी समाजाची लक्षवेधी लावली होती त्यावेळेस या राणाने चमचा ढवळला. अरे या राणाने लक्षवेधी पळवून नेण्याचं काम केलं. आपल्या कोळी समाजाचा प्रश्न या विधानसभेत मांडू दिला नाही आणि अशा अवलादीला गाडल्याशिवाय आपण स्वस्त बसायचं नाही. ए अक्काबाई, अगं बाई, तू कुठं शिवसेनेच्या नादाला लागते? अगं तुझ्यानं काय काट वाकड होत नाही आमचं शिवसेना ही. तू शिवसेना संपवायला सुपारी घेतली, सुपारी घेतली. अक्का, मला या महिला भगिनींना सांगायचं आहे, संपर्क प्रमुख साहेब, मी शिवसेनेचा उपनेता म्हणून तुम्हाला आज आदेश करतोय, तुम्हाला सूचना करतोय सगळ्या जिल्हा प्रमुख असं महिला आघाडी सगळ्या पदाधिकाऱ्यांना, परत म्हणायचं नाही सांगितलं नाही मी दुसऱ्यासारखा नाही. जर का नवनीत राणा राणा कुटुंब जर परत उद्धव ठाकरे साहेबांच्या आडवं आलं तर त्याच रस्त्यात तिला गाडल्याशिवाय सोडायचं नाही. काय व्हायचं ते होऊ दे, गुन्हे दाखल झाले, आतमध्ये जाय तयारी ठेवा. जर तुम्ही मागं घ्याल तर तुम्ही उद्धव ठाकरेची शिवसैनिक नाही सांगून ठेवतो. मस्तीवानाची मस्ती उतरवण्याचं काम आणि माज जिरवण्याचं काम हे शिवसेनेचं आहे, लक्षात ठेवा. निसत नेता आल्यावर कानात गोष्टी सांगायच्या नाहीत, तुम्ही त्याला उत्तर दिलं पाहिजे. आमच्या भगिनी घरी घुसल्या होत्या, त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेत कोणाचं काल त्यांनी सांगितलं काय पदाधिकारी. आणि ताई तुम्ही पण आमच्या पदाधिकारी लक्ष ठेवत जावा. आता तर युती झाले, पहिले जरा सगळं अवघड होतं, आता शिवसेना आपल्या सोबत आहे. शिवसेना घ्यायला पण आणि द्यायला पण भेट नाही, आणि जेव्हा देते त्यावेळेस याचा मुद्दा सगळ्यात. मित्रांनो, ही निवडणूक म्हणून बघू नका, ही जी निवडणूक सध्याची लागली ह्याला राजकारण म्हणून बघू नका. अरे ही निवडणूक खरं तर तुम्हाला सांगायचं म्हणजे खूप अत्यंत वाईट परिस्थिती आहे. ही आपली लोकशाही संपवणारी, हुकुमशाही आणणारी निवडणूक आहे. जर का आपल्याला हुकुमशाही जिवंत ठेवायची असेल तर ह्या निवडणुकीकडे निवडणूक म्हणू नका. 500च्या तुकड्यावरती आणि 2 बैलाच्या पिसावरती आणि संत्रा बाटलीवरती विकून जाऊ नका रे. काय तर दात काढते ते हळूच, म्हणजे तसल्यातलं पण हाय वाटतं तुम्ही, मग जरा जोरात होऊ दे की. ताई इकडं काय झालं माहितीये का? परत जातो तिकडे. नवनीत अक्काची गाडी अशी चाललेली होती, मोठा लाट त्या हिरोईनीचा फोटो असा एका टमटमला लावलेला होता आणि एक फकड्या काय करायचं माहितीये का? असं महाग करायचं आणि त्याच्यावर लाट घालायचा. शप्पथ, अरे खरं की काय करायचं, महागा सरायचं त्या फोटोवर तोंडाला लाट घालायचं. मी म्हणलं आईला एवढं काय चिडलं ही बाबा. खरं आता हे खरंच तुम्ही व्हिडिओ मी पाठवतो.
आणि मला ताई म्हणेल ना, शनिवार आहे, शनिवार आहे काय आहे ना? बघा, नीती कुणाला माफ करत नाही. अगं नवनीत अक्का, तू खासदारकीला हिथं उभारले बाई, तुझी उमेदवारी देखील या नीतीला माफ नाही ग. याच हनुमानानं गदा फिरवला तुझ्या त्या सगळ्या प्रोग्रामवर, उद्ध्वस्त करून टाकलं. तसंच नवनीत अक्का, आमचा महाविकास आघाडीचा उमेदवार तुम्हाला या मातीत गाडल्याशिवाय सोडणार नाही. इकडे बघा, तुम्ही जर जातीनं कोळ्याची अवलाद असाल, कळलं ना काय म्हणतो मी? सांगा काय म्हणालो? कोळ्याची अवलाद असाल, पैदाइशी पैदाइशी घरांदाज, तर आजपासून आत्तापासून त्या राणे कुटुंबाला 12 बैलाचा चौरा नांगूर लावायला सुरुवात करायची. व्हॉट्सअप फेसबुक वरती लक्षात ठेवायचं, अमरावती जिल्हा पेटला पाहिजे, नाहीतर मेंढरासारखी हॅ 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 करू नका गैबान्यानो. त्याच्यामुळे तर तुम्हाला जातीत दाखले मिळेल नाही. तर भाजपाने या शिंदे गटाने काय केलं सांगतो तुम्हाला. काही 4-5 लोक या राज्यामध्ये कामावरती ठेवलेला आहे. जसं काय निवडणूक अधिकारी ज्यावेळेस पक्ष फोडल्यानंतर या तुम्ही विसरून गेला असताल म्हणून सांगतो, ज्यावेळेस उद्धव साहेबांना सोडून हे गद्दार गेले त्यावेळेस निवडणूक अधिकाऱ्याकडे आपल्या उद्धव साहेबांच्या पक्षाचे 26 लाख फॉर्म, 26 लाख अपडेट हे निवडणूक अधिकाऱ्याकडे दिले मित्रांनो. पण निवडणूक अधिकाऱ्यांना त्याच्याकडे डुकून देखील बघित नाही, कारण ती निवडणूक अधिकारी ही भाजपला विकला गेलेला होता. म्हणून तेवढ्यावर न थांबता त्यांनी धनुष्यबाण देखील देऊन टाकला. मित्रांनो, एवढ्यावर न थांबता त्यांनी काल तर काय केले ताई, निवडणूक अधिकाऱ्यांची चिन्ह पहिले दिलं होतं ना, मशाल चिन्ह देखील त्यांनी चुकीचं बनवलंय, लवकर लोकांना कळवणे म्हणून. म्हणजे एवढं नीच नासक काम हे निवडणूक आयोगानं केलं. या ठिकाणी महाविकास आघाडी असेल, शिवसेना असेल, भाजपचा आणि शिंदे आणि मिंदे गटाचे काही आमदार, खासदार, मंत्री पदाचा गैरवापर करून EB, CBI, ED, income tax आणि पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून आमच्या शिवसेनेच्या महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्याला त्रास देण्याचं काम करतात, आमदारांना फोडण्याचं काम करतात. आमच्या जिल्हा प्रमुख असेल, महिला आघाडी जिल्हा प्रमुख असेल, तालुका प्रमुख असेल, काही पदाधिकाऱ्यावर ते खोट्या गुन्हे दाखल करण्याचं काम करतात.
पण जाता जाता एवढं सांगतो, लक्षात ठेवा, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स आणि पोलीस यांचा बजावून सांगतोय, तुम्हाला वाटत असेल सरकार आता भाजपचा आणि मिंद्याने शिंदे गटाचं आहे. अरे आज जर सरकार गद्दार होत तुमचं असेल, पण येणाऱ्या उद्याचं केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचं असेल. त्यावेळेस ईडी, इन्कम टॅक्स आणि पोलिसांनो तुमचा याचा मुद्दा सगळा हिशोब घेतल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. ताई आपलं सरकार आल्यानंतर यांची वळ वळ, जसा मास्तर, जसा शाळेतला मास्तर त्या मुलांना रांगेत उभा करतो, तसं भारत राऊत तुम्हाला देखील रांग.